तो तिच्या केसांवरून हात फिरवत. स्वीटहार्ट, तुला बाहेर कुठेही जायचं असेल तर मला किंवा जॉनला सांगून जात जा. आणि बसने, ऑटोने न जाता तू कार घेऊन जात जा. मला खरंच तुझी खूप काळजी वाटतेय म्हणून सांगतोय तुला. आणि येत्या पुढील दिवसात तू एकटी बाहेर कुठेही जाणार नाहीये आणि गेलीस तर तुझ्यासोबत एकतर मी असेल किंवा जॉन नाहीतर गार्ड्स असतील, कळतंय ना तुला? ती त्याच्या चेस्टवरून हात फिरवत. तुमचे लेक्चर देऊन झालेच नाही का अजून? ती हे बोलताच तो थोड्या मोठ्या आवाजात. मी तुझ्या काळजीसाठी हे सगळं काही सांगतोय आणि तुला ते लेक्चर वाटत आहे का? कमाल आहे बाबा तुझी. मग लेक्चर नाही तर आज माझी एक्झाम होती ते द्यायलासुद्धा तुम्ही मला रूमच्या बाहेर पडू दिले नाही. सगळे तिकडे एक्झाम देत असतील आणि मी इथे रूममध्ये बसलीये माझ्या नवऱ्याच्या मिठीत. तो स्माईल करत. अगं मग चांगलेच आहे ना, नवऱ्याच्या मिठीत असणे यापेक्षा दुसरा आनंद काय असू शकतो ना? आज तुम्ही मला कॉलेजला एक्झामला जाऊ दिले नाही मग आता उद्यापासून मी तुमच्यासोबत ऑफिसला येत जाईल. ती पण थोड्या मोठ्या आवाजात त्याला सांगू लागली. म्हणजे मगासपासून मी तुला एवढे जे काही समजावले ते गंगेला मिळाले म्हणायचे. तो तिला मिठीतून बाजूला करत तिचा चेहरा ओंजळीत घेऊन. स्वीटहार्ट, मी खरंच तुझ्या काळजीपोटी हे सगळं तुला करायला सांगतोय. एकदा का त्या नितीन देशमुखचा ठाव ठिकाणा लावला की तू पूर्णपणे मोकळी आहेस बघ. मग मी तुला कधीच कुठेही जाण्यापासून अडवणार नाही बघ. त्याचे बोलणे ऐकून तिला आनंद तर झाला. पण तो काकांबद्दल ठावठिकाणा लावणार असं पण म्हटला. त्याचे ते वाक्य तिच्या डोक्यात गोंधळ घालत होते. ती त्याच्या डोळ्यात पाहत. तुम्ही काकांचा ठावठिकाणा लावणार म्हणजे नक्की तुम्ही काय करणार? हा प्रश्न शेवटी तिने त्याला विचारलाच. तिच्या बोलण्याचा उद्देश त्याला समजला होता. पण आता त्याला त्याच्या प्लॅनबद्दल तिला काहीही सांगायचे नव्हते. तो नितीन देशमुख सोबत काय करणार हे फक्त त्यालाच माहिती होते. पण त्याला हे पण माहिती होते की त्याची बायको किती हळवी आहे म्हणून. तिला त्रास, दुःख देणाऱ्या लोकांना त्रास झालेला ती नाही पाहू शकत. आणि आता पण तिच्या काकांबद्दल काळजी वाटून गेली म्हणून तिने त्याला प्रश्न केला होता. इशू, तू का चांगल्या वेळेला तुझ्या काकांची आठवण काढत असतेस? मी काहीही करणार नाहीये त्यांना. तो विषय बदलण्यासाठी. चल मला भूक लागली आहे, खाली जाऊन नाश्ता करूया. आता तिला पण रूममध्ये बसून कंटाळा आला होता म्हणून ती खाली जायला तयार होते. आदित्य दरवाजा ओपन करतो आणि ते दोघं खाली येतात. नाश्ता आधीच रेडी असतो. इशिकाची खायची इच्छा नसते म्हणून ती फ्रुट्स खात असते. आणि आदित्य नाश्ता करत असतो पण बळजबरीने एक दोन चमचा तिला पण खाऊ घालतो. कारण सकाळच्या गोळ्या घ्यायच्या असतात आणि ती फक्त फ्रुट्स खात असते. फक्त फ्रुट्स खाऊन चालणार नव्हते म्हणून बोलता बोलता त्याने तिला बऱ्यापैकी खाऊ घातले होते. नाश्ता केल्यानंतर ते वर रूममध्ये येतात. वर येताच इशिका आठवणीने तिच्या मेडिसिन घेते. ते बघून आदित्य स्माईल करत. आता कशी गुड गर्लसारखी वागलीस ना माझी बायको?
गोळ्या घेऊन ती बेडवर आडवी होते. इशू हे काय, आताच नाश्ता करून आलीस ना, मग अशी झोपतेस काय? अहो आता मी तुमचे काहीही ऐकणार नाहीये. तुम्ही सांगितलं ना की कॉलेजला जाऊ नकोस म्हणून, मी ऐकले ना तुमचे, मग आता मला आराम करायचा आहे. त्याला पण तुम्ही रडवताय, पण हे मी अजिबात ऐकणार नाही. ती बेडवर लोळत बोलत असते. वर तुला काय करायचे ते कर, माझी महत्वाची मीटिंग आहे तर मला ऑफिसला जावं लागेल. त्याचे बोलणे ऐकून तिचा चेहरा पडतो, पण ती त्याला दाखवत नाही. अहो इकडे या ना. ती क्यूट फेस करून त्याच्याकडे पाहत त्याला बोलवत असते. तिचा तो क्यूट फेस बघून तो पण तिच्याजवळ जाऊन बसतो. तिच्या गालावरून हात फिरवत, काय झाले स्वीटहार्ट? ती त्याचा हात पकडून, अहो मी तुमचे ऐकले ना, तुम्हाला वाटत होते की मी कॉलेजला नको जायला, मी गेले नाही कॉलेजला, पण प्लीज आता तुम्ही नका ना जाऊ ऑफिसला. खूपच क्यूट फेस करून ती त्याला सांगत असते. तो तिच्या कपाळावर किस करत, इशू मी थांबलो असतो तुझ्यासोबत, पण खरंच खूप महत्त्वाची मीटिंग आहे गं, त्यामुळे मला ऑफिसला जावंच लागेल. तू आराम कर ना, तोपर्यंत मी मीटिंग संपवून घरी लवकर यायचा प्रयत्न करेल. पण तोपर्यंत तू घरीच राहून आराम कर, घराच्या बाहेर जायचा प्रयत्न करू नकोस. तुझ्या काळजीपोटी मी तुला सांगत आहे. प्लीज आता तरी मस्करीच्या सुरात नको घेऊस. तिच्या काळजीपोटी त्याचे डोळे पाणावतात आणि तेच इशिका टिपते. ती मनात विचार करत, खरंच तुम्हाला माझी किती काळजी आहे ना, आज माझ्यासाठी तुमचे डोळे पाणावले आहेत. ती त्याच्या हातावर हात ठेवत, अहो तुम्हाला वाटत आहे ना मी घरी राहूनच आराम करावा, तर मी घरी राहूनच आराम करेल. आणि जशी तुम्हाला माझी काळजी आहे तशी मला पण तुमची काळजी वाटते, त्यामुळे तुम्ही स्वतःकडे पण लक्ष असू द्या, गार्ड्सला असू देत जा तुमच्यासोबत. तो स्माईल करत, हो हो स्वीटहार्ट, तू जे जे सांगितले ते मी नक्कीच करेल. तो खाली वाकला आणि तिच्या कपाळावर एक दीर्घ किस केले आणि पुन्हा खाली सरकत तिच्या पोटावर पण दीर्घ किस केला. त्याचे प्रेम बघून तिचे डोळे पण काठोकाठ भरून येतात. जेव्हापासून त्याला माहिती पडले होते की तो पप्पा होणार आहे, त्याच्यातील बदल तिने पाहिले होते आणि तिला पण किती प्रेमाने जपत होता तो, सतत तिची काळजी घेत होता. तिच्या डोळ्यात पाहत, चल येतो मी. आणि तो उठून जाणार तोच ती त्याला पुन्हा आवाज देते, अहो. तिचा आवाज ऐकून तो तिच्याजवळ बसत, काय झाले स्वीटहार्ट? अहो तुमच्या गालाला काहीतरी लागले आहे. तो त्याच्या गालावरून हात फिरवत, कुठे लागले आहे? तुम्ही थोडे जवळ या, मी मदत करते. त्याला वाटले खरंच त्याच्या गालाला काहीतरी लागले आहे म्हणून तो खाली वाकतो. तशी इशिका त्याच्या मानेत हात गुंफते आणि तो काही बोलायच्या आधी त्याच्या ओठांवर तिचे ओठ टेकवते आणि त्याला किस करू लागते. तिचे वागणे बघून आज तो शॉकमध्ये असतो, कारण आतापर्यंत तिने याबाबतीत कधीच पुढाकार घेतला नव्हता, पण आज ती स्वतः अशी किस करतेय हे बघून त्याला खूपच आनंद झाला. ती एवढ्या प्रेमाने त्याला किस करत होती तर तो थोडी ना मागे हटणार होता. तो पण तिच्या नाजूक ओठांचा स्पर्श अनुभवत तिला साथ देत होता.
बराच वेळ ते दोघं किस करण्यात गुंग होते. किस करण्याच्या नादात तर तो पूर्णपणे विसरून गेला होता की त्याला मीटिंगला जायचे आहे म्हणून. आता दोघांना पण श्वास घ्यायला त्रास होत असल्यामुळे ते बाजूला होतात. आणि जोरजोराने श्वास घेत असतात. आदित्य तिच्या कपाळावर किस करतो आणि तिच्या डोळ्यात पाहत thank you गोड किससाठी. त्याचा फोन वाजतो. बाजूला होत फोन घेतो तर जॉनचा फोन असतो. मीटिंगसाठी जॉनने आदित्यला फोन केला होता. जॉन तुम्ही कॉन्फरन्स रूम रेडी करा, मी आलोच. एवढे बोलून तो फोन ठेवतो आणि इशिकाकडे पाहत स्वीटहार्ट खूप महत्वाची मीटिंग आहे, जावे लागेल मला. हम्म जा लवकर पण लवकर या. हो स्वीटहार्ट, लवकर यायचा नक्कीच प्रयत्न करेल मी. बरं चल येतो मी. आणि आदित्य त्याची बॅग घेऊन निघून जातो. कार चालवत असताना सुद्धा त्याला आठवण होते इशिकाने आज त्याला पहिल्यांदा एवढा वेळ स्वतःवरून किस केले होते. ते आठवून त्याचा चेहरा ब्लश करत होता. इकडे इशिका मॅडमचे पण तसेच काहीसे हाल असतात. काही वेळातच आदित्य ऑफिसला पोहोचतो आणि मीटिंगमध्ये बिझी होतो. इकडे इशिकाला पण गोळ्यांमुळे झोप लागून जाते. असेच दोन तीन तास निघून जातात. इशिकाला जाग येते. ती उठून फ्रेश होते आणि खाली जाऊन जेवण करते. जेवण झाल्यानंतर ती रूममध्ये येते. तिला आता खूप कंटाळा आला होता. ती विचार करत क्लोथ सेक्शनला जाते आणि तिच्या कपड्यांवरून नजर फिरवत असते. लग्नानंतर आदित्यने तिला एवढे कपडे दिले होते की तिने आतापर्यंत त्यावरून कधीच नजर फिरवली नव्हती. पण त्याच्या प्रेमाने ती पण त्याच्यात गुंतली आणि त्याने तिच्यासाठी घेतलेल्या वस्तू ती प्रेमाने पाहत होती. खूपच छान छान आणि महागडे कपडे घेतले होते त्याने तिच्यासाठी, पण तिने कधीच ते घालून पाहिले नव्हते. ती विचार करत आदित्य पण घरी नाहीये, मी हे सगळे ड्रेस आज घालून पाहते आणि एक एक करून ती ड्रेस घालत असते. पण आता तिचे पोट पुढे आले असल्यामुळे त्या कपड्यांमधून तिचे पोट दिसत असते. ती तिच्या पोटांवरून हात फिरवत बेबी तुझी आई कशी दिसतेय असे विचारत होती. इकडे आदित्यची मीटिंग अजून पण चालू होती. आज कधी नव्हे त्याला असे झाले होते मीटिंग कधी संपेल आणि तो त्याच्या स्वीटहार्टजवळ कधी घरी जाईल म्हणून. आणि फायनली काही मिनिटांनी त्याची मीटिंग संपते आणि तो घाईघाईमध्ये घरी जायला निघतो. काही वेळातच तो घरी पोहोचतो. घरी येताच त्याच्या रूममध्ये जातो पण त्याला इशिका रूममध्ये दिसत नाही. त्याचे लक्ष बेडकडे जाते. सकाळी तिने केलेला किस त्याला आठवतो आणि नकळत त्याचा हात ओठांवर जातो. छान अशी स्माईल त्याच्या चेहऱ्यावर येते. पण इशिकाची आठवण येताच त्याच्या कपाळावर आठ्या पडतात, कारण ती त्याला दिसतच नव्हती. तो एक एक करून सगळ्या ठिकाणी तिला शोधतो. त्याला वाटते तिला गॅलरीमध्ये त्याच्या पाहण्यात काही चूक झाली म्हणून तो पुन्हा गॅलरीमध्ये जातो आणि तिला पाहतो पण ती त्याला दिसत नाही. तो आत येत असतो की त्याला क्लॉथ सेक्शनमध्ये काहीतरी पडायचा आवाज येतो आणि तो आत घाबरत जातो. दरवाजातून आत डोकावून पाहतो आणि पाहतच राहतो. समोरील दृश्य बघून त्याचे भानच हरपतो, कारण त्याची स्वीटहार्टने क्रॉप टॉप आणि शॉर्ट्स जीन्स घातली होती.
त्याच्या स्लीव्हज शोल्डरच्या खाली लटकणाऱ्या होत्या. ती तर तिच्या धुंदीत होती, तिला जरासुद्धा कल्पना नव्हती की आदित्य घरी आलाय म्हणून. ती तर स्वतःला पाहण्यात गुंग होती कारण आज पहिल्यांदा तिने असले शॉर्ट्स कपडे घातले होते. त्या टॉपमुळे तिच्या मानेजवळचा पुढचा आणि मागचा भाग ओपन असतो कारण त्याच्या स्लीव्हज शोल्डरच्या खाली असतात आणि तो भाग तर दुधासारखा गोरा गोरा दिसत असल्यामुळे आदित्यला असे वाटत होते आताच जावे आणि तिथे ओठ फिरवावे. ती तिच्या केसांचा अंबाडा पाडून हेअरस्टाईल पण करत असते. ज्या कपड्यांमध्ये सूट होईल अशी ती हेअरस्टाईल सुद्धा करत होती आणि आपला हिरो तर भान हरपून तिच्याकडे पाहत होता. एक एक करून ती आयलाइनर, मस्कारा, काजळ, लिपस्टिक लावत असते. त्या वस्तू तिने कधीच वापरल्या नव्हत्या. सगळं लावून झाल्यानंतर ती कॉम्पॅक्ट पावडर लावते आणि आरशात पाहत परफेक्ट म्हणते. पुन्हा पोटावरून हात फिरवत, बेबी आई कशी दिसतेय सांग ना मला. तिच्या बालिशपणाचे त्याला हसू येत होते पण आपली बायको पुढे काय करते हे पाहण्याची उत्सुकता त्याला असते. तो अशा ठिकाणी उभा राहतो की इशिकाला दिसणार नाही. बेबी आपण आपल्या दोघांचे फोटो काढूया आणि ती फोन घेऊन वेगवेगळ्या पोजमध्ये फोटो काढत असते. आजपर्यंत तिने एकदाही स्वतःचा फोटो काढला नव्हता पण मागच्या काही तासात तिने तिचे वेगवेगळ्या कपड्यांमध्ये खूप फोटो काढले होते. आता आदित्यकडून कंट्रोल होत नव्हते पण तो खूप कंट्रोल करून तिच्याकडे प्रेमाने पाहत होता. त्याला तर असे झाले होते आताच जावे आणि मागून तिला मिठीत कवटाळून घ्यावे. आता ती मोबाईलमध्ये तिचे काढलेले फोटो पाहण्यात व्यस्त होती. याच संधीचा फायदा घेत आदित्य हळूहळू चालत तिच्या जवळ आला आणि त्याने तिला मागून मिठी मारली. तिने क्रॉप टॉप घातल्यामुळे तिचे वर आलेले पोट खूपच छान दिसत असते. आदित्य पोटावरून प्रेमाने हात फिरवत असतो पण त्याने अशी अचानक मिठी मारल्यामुळे इशिका घाबरली होती. तिने मोबाईलमधून नजर वर करून पाहिले तर आदित्य आरशात पाहत तिच्याकडे पाहत होता. इशू तू आणि बेबींनी दोघांनी मिळून खूप फोटो काढले आणि बेबीचे पप्पा हम्म चला आपण पण फोटो काढूया. एक मिनिट थांब. तो तिच्या पोटांवर दोन्ही हातांनी हार्ट शेप्स बनवतो आणि तिला फोटो काढायला सांगतो. तिला खूप भारी पोजमध्ये फोटो मिळाला म्हणून ती खूप हॅपी होती. आदित्य तिच्या मानेवरून ओठ फिरवत होता आणि त्याच्या होणाऱ्या स्पर्शाने तिला असह्य होत होतं. इशू आपले असे पण फोटो खूप छान येतील. एक काम कर, मी रोमान्स करतो तू आपले फोटो काढ. आता तिच्या नवऱ्याची इच्छा ती कशी मोडणार होती ना? ती पटापट त्या दोघांचे सेल्फी फोटो क्लिक करत असते. इशू तू आज खूपच सुंदर दिसतेय आणि असले कपडे तुला खूप भारी दिसत आहे. तो हे बोलताच तिच्या लक्षात येते आणि ती चांगलीच लाजते कारण ती आजपर्यंत त्याच्यासमोर फुल कपड्यांमध्ये आली होती पण आज ती अशी असल्यामुळे तिला आता असे झाले होते कुठे चेहरा लपवू आणि कुठे नाही म्हणून. ती मनात विचार करत, यांची मीटिंग संपवून हे आले सुद्धा म्हणजे मी कपडे बदलण्याच्या नादात किती बिझी होते की घड्याळाकडे मी लक्षच दिले नाही. शेवटी यांनी मला या कपड्यांमध्ये पाहिले. तिला आता खूपच लाजल्यासारखे होत होते. आता ती जाऊ पण शकत नव्हती कारण त्याने तिला मागून मिठी मारली होती.
तिची त्याच्या डोळ्यात पाहायची हिंमत सुद्धा नव्हती. ती लाजून खाली पाहत होती. तिला लाजताना बघून आदित्यने स्माईल केली आणि पॅन्टच्या खिशातून त्याचा फोन काढला आणि त्या दोघांचे फोटो काढायला सुरुवात केली. पण मॅडम एवढ्या लाजत होत्या की वर पाहायचे नावच घेत नव्हत्या. माझ्या बाळाची आई लाजून झाले असेल तर वर पाहायचे काय घेणार? तो हे बोलताच ती वर पाहते आणि तो पटकन त्या दोघांचे फोटो काढतो. कधी तिच्या गालावर किस करत असताना फोटो काढतो. आता तिच्यासारखे वेड त्याला पण लागले होते. त्याने तिच्यासोबत खूप वेगवेगळ्या पोजमध्ये फोटो काढायला सुरुवात केली. न राहून त्याने त्याचे ब्लेझर आणि शर्ट सुद्धा काढला आणि त्याला असा शर्टलेस बघून तिला शहाराच आला. शर्टलेस असल्यामुळे त्याची चमचम करणारी बॉडी बघून तर ती हरवलीच त्याच्यात. तो खूप वेगवेगळ्या पोजमध्ये फोटो काढण्यात बिझी होता आणि ती त्याच्या भारदस्त बॉडीकडे पाहण्यात. तिला तसे बघून आदित्य स्माईल करतो. तिचे दोन्ही हात त्याच्या हृदयाजवळ आणतो आणि तिला हार्ट शेप बनव म्हणून सांगतो. ती हसत हार्ट शेप बनवते आणि आदित्य त्या दोघांचे फोटो काढतो. तो फोटो काढण्यात व्यस्त होता तर ती त्याच्या चेस्टवरून प्रेमाने हात फिरवत होती. तिच्या थंडगार हाताचा स्पर्श होताच त्याला खूप भारी वाटले. तो पण तिच्याकडे पाहतो तशी ती तिची नजर वर करते तर तो तिच्याकडे पाहत असतो. तशी त्यांची नजरानजर होताच ते दोघं गालातल्या गालात हसतात. तो काही बोलणार ते आधीच तिने तिचे नाजूक ओठ त्याच्या ओठांवर टेकवले आणि त्याला किस करायला लागली. आज तिने दुसऱ्यांदा असे केल्यामुळे त्याला खूप भारी वाटत होते. तो पण तिला साथ देऊ लागला आणि ते दोघं एकमेकांना भान हरपून किस करत असतात. त्या क्लॉथ सेक्शनमध्ये त्यांचा किस घेण्याचा आवाज येत होता एवढे ते एकमेकांमध्ये गुंतले होते. तिचे लक्ष नव्हते पण त्याने एका हाताने त्या दोघांचा किस करताना बरेच फोटो घेतले. या बाबतीत इशिकाला काहीही माहिती नव्हते. त्यांचे श्वास जड होतात तसे ते बाजूला होतात आणि जोराने श्वास घेऊ लागतात. तो तिला मिठीत घेत, स्वीटहार्ट, आज खूपच सुंदर क्षण अनुभवायला मिळाला. तो तिला मिठीतून बाजूला करतो आणि तिच्या कपाळावर किस करत तिला thank you म्हणतो. तो तिच्या डोळ्यात पाहत, स्वीटहार्ट, तू घालत जा गं असे कपडे, छान दिसतात तुला. तो तिच्या उघड्या शोल्डरवर हात फिरवत बोलत होता. ती पण त्याच्या चेस्टवरून प्रेमाने हात फिरवत गालातल्या गालात हसत हो म्हणून मान हलवते. तिला तसे एकटक पाहताना बघून तो स्माईल करत तिच्याकडे पाहत असतो. आज त्याला वाटत होते की तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करावा पण त्याने त्याच्यासाठी खूप कंट्रोल केले होते कारण त्याला तसे काहीही करता येणार नव्हते. तो तिला मिठीत कवटाळून घेतो आणि तिच्या पाठीवरून खूप प्रेमाने हात फिरवत असतो. त्याचे प्रेम त्याच्या स्पर्शातून तो व्यक्त करत होता. कारण तिला पण जाणवले होते की आदित्यला आता काय हवे आहे म्हणून. ती त्याच्या चेस्टवर तिचे नाक घुसडत, अहो, मला तुमच्या भावना कळत आहे पण.
आणि ती बोलायची थांबते. स्वीटहार्ट ठीक आहे गं, पण खरंच माझी मनापासून इच्छा आहे की आपण दोघांनी एक व्हावे आणि मी तुझ्यावर प्रेमाचा वर्षाव करावा. त्यात कुठलीही जबरदस्ती नसावी, असावे ते फक्त प्रेम. पण आता ते शक्य नाहीये. त्यासाठी अजून काही महिने आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. त्याचे बोलणे ऐकून ती चांगलीच लाजली होती. तिने लाजून तिचा चेहरा त्याच्या चेस्टमध्ये लपवला. तो तिच्या डोक्यावर किस करत I love you Ishu. I love you so much तो म्हटला. त्याचे ते प्रेमाचे शब्द ऐकून ती पण मिठी घट्ट करत I love you to अहो म्हणते. तिच्या तोंडून ते ऐकून त्याला तर खूपच आनंद झाला आणि त्याने तिला मिठीतून बाजूला करून तिचा चेहरा ओंजळीत घेतला. तसे दोघं एकमेकांच्या डोळ्यात पाहत होते. स्वीटहार्ट आता मगाशी जे बोललीस ते माझ्या डोळ्यात पाहून बोल ना. आणि ती त्याच्या डोळ्यात पाहत त्याला पुन्हा I love you to अहो म्हणते. पुन्हा तिच्या तोंडून ऐकून त्याला खूपच आनंद होतो. तो आनंदाने तिच्या पूर्ण चेहऱ्यावर किस करत असतो. एवढा तो हॅपी असतो. स्वीटी मी खूप हॅपी आहे कारण आज तू पहिल्यांदा मला I love you to म्हणाली. काय करू आणि काय नाही असे त्याला झाले होते. तो पटकन तिला मिठीत कवटाळून घेतो. तिला पण खूप छान वाटत होते. ती पण तिची मिठी घट्ट करते. दोघांचे हात एकमेकांच्या पाठीवरून फिरत होते. त्या फिरणाऱ्या हाताचा स्पर्श दोघांना पण असह्य करत होता. न राहून ते एकमेकांच्या मिठीतून बाजूला होतात आणि पुन्हा एकमेकांना किस करू लागतात. भान हरपून आज ते एकमेकांना किस करत असतात. ज्या हक्काची वाट आदित्यने पाहिली होती तो हक्क आज इशिकाने त्याला पूर्ण मनाने दिला होता आणि I love you बोलून तर त्याला पूर्ण तिचे केले होते. आज त्याचा स्पर्श दोघांना पण प्रेम देणारा होता. तो प्रेमाचा स्पर्श त्यांच्याकडून कंट्रोल सुद्धा होत नव्हता एवढे ते एकमेकांमध्ये गुंतले होते. त्याने तिला किस करत उचलून घेतले आणि बेडवर घेऊन आला. तिला नीट झोपवले आणि तो तिच्या शेजारी झोपला. तिला एका कुशीवर करून तो पुन्हा तिला किस करू लागला. आता त्याच्या स्पर्शाने तिला खूप भारी फिलिंग येत होती. तिचे हात पण त्याच्या उघड्या पाठीवरून फिरत असतात. न राहून तो तिचे टॉप तिच्या शरीरापासून वेगळे करतो आणि त्याचे ओठ तिच्या उरुजांवरून फिरवू लागतो. तिला आता खूप असह्य झाले होते. त्याचा होणारा स्पर्श तिला पण हवा हवासा वाटत होता. पण आदित्यने स्वतःला खूप कंट्रोल केले. आणि त्याने तिला मिठीत घेतले. इशू करायची तर खूप इच्छा होती पण. आणि तो बोलायचं थांबतो. कारण आता दोघांना पण माहिती होते की भावनेला आवर घालणे हेच त्यांच्यासाठी ठीक होते. दोघं तसेच एकमेकांच्या मिठीत झोपून जातात. दोन अडीच तासाने त्यांना जाग येते. एकमेकांकडे बघून त्यांचे चेहरे ब्लश करत होते. खूप भारी होता आजचा दिवस त्यांच्यासाठी. स्वीटी चल फ्रेश हो, मी आपल्यासाठी खायला घेऊन येतो. ती उठून फ्रेश व्हायला गेली आणि आदित्य त्या दोघांसाठी जेवण वर घेऊन आला. दोघांनी मिळून जेवण केले. त्यानंतर खाली राऊंड मारले आणि पुन्हा रूममध्ये येऊन एकमेकांच्या मिठीत शांत झोपून गेले. असेच दोन दिवस निघून जातात. आदित्य हॅपी असल्यामुळे तो घरूनच काम करत होता. आज अचानक इशिकाला खूप त्रास होत होता.
तिचे रात्रीपासून खूप डोके दुखत होते. त्यामुळे तिची खूप चिडचिड होत होती आणि त्या डोकेदुखीमुळे तिला काही खायची पण इच्छा नव्हती. भूक तर खूप लागली होती पण जे काही खायला घेणार त्याची स्मेल येताच तिला उबळ यायची. तिच्या पोटात काही नसल्यामुळे ती चांगलीच थकली होती. असा त्रास झाल्यानंतर ती जी गोळी घ्यायची नेमक्या त्याच गोळ्या संपल्या होत्या. ती डोक्याला हात लावून बेडवर बसली होती. आदित्यला जॉनचा कॉल आल्यामुळे जॉन खाली हॉलमध्ये बोलत होता. इशिकाला काय त्रास होतोय हे त्याला कळत नाही. त्याचे बोलणे झाल्यावर तो दोघांसाठी नाश्ता घेऊन वर येतो आणि इशिकाला तसे बघून तो काळजीने, स्वीटहार्ट काय झाले तुला? बरं वाटत नाहीये का? डॉक्टरकडे जायचे का? एकामागे एक प्रश्न तिला विचारत असतो. अहो डॉक्टर मॅमनी अशा वेळी घेण्याचे एक लिक्विड औषध दिले होते पण ते संपले आहे. स्वीटी अशा गोष्टींकडे दुर्लक्ष नाही करायचे आणि औषधीच्या बाबतीत तर अजिबात नाही. कारण त्याशिवाय तुला बरं कसे वाटेल आता? अहो माझ्या लक्षात नाही राहिले बघा. बरं ठीक आहे तू काळजी करू नकोस. झोप थोडा वेळ. बरं वाटेल तुला. तो तिला बेडवर झोपवतो आणि प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवत असतो. ती डोळे बंद करून झोपायचा प्रयत्न करत असते पण तिला खूपच त्रास होत होता. आता डॉक्टरांना कॉल करून विचारले असते पण एवढ्या सकाळी क्लिनिक बंद असेल. मी तुला बाम लावून देतो त्यामुळे तुला बरं वाटेल. आणि आदित्य तिच्या कपाळावर बाम लावून देतो. तिला खूपच त्रास होत असल्यामुळे त्याला तिची काळजी वाटत होती. तो घड्याळात पाहत, मी एकदा फोन करून अपॉइंटमेंट घेतो. आदित्य फोन करतो आणि अपॉइंटमेंट घेतो. इशू चल आपण जाऊया. तो तिला उचलून घेतो आणि खाली येतो. बाहेर येताच तिला खूप फ्रेश वाटते. ती त्याचा हात पकडत, अहो आपण थोडा वेळ गार्डनमध्ये बसायचे का? बरं ठीक आहे बसूया. आणि ते दोघं बाकावर बसतात. इशिका त्याच्या खांद्यावर डोकं टेकून डोळे मिटून घेते. सकाळच्या फ्रेश हवेत तिला खूप छान वाटत असते. दहा पंधरा मिनिट होऊन जातात. तो तिचा हात पकडत, इशू थोडा ज्यूस घेतेस का? बरं वाटेल तुला. ती हम्म म्हणते. आदित्य फोन करून तिच्यासाठी ज्यूस मागवून घेतो. एक जण ज्यूस घेऊन त्यांच्याजवळ येतो. आदित्य तिला बळजबरीने ज्यूस पाजतो. ज्यूस पिल्यानंतर तिला बरं वाटतं. आपण अजून थोडा वेळ बसूया मग जाऊया डॉक्टरकडे. आदित्य तिच्याकडे पाहत बोलत असतो. ती पण मान हलवून हो म्हणते आणि पुन्हा त्याच्या खांद्यावर डोकं टेकवते आणि डोळे बंद करते. अचानक ती दचकून उठते. इशू काय होतंय तुला? अहो माहिती नाही पण जीव घाबरतोय माझा. तो तिचा चेहरा ओंजळीत घेऊन, इशू तुला बरं वाटत नाहीये ना म्हणून कदाचित तुला तसे वाटत असेल. आणि मी आहे ना तुझ्याजवळ मग घाबरू नकोस. तो तिला मिठीत घेऊन समजावत असतो. आपण नंतर जायचे का क्लिनिकला? वाटल्यास तू अजून थोडा वेळ आराम कर. चल आतमध्ये जाऊया. तो तिला उचलून आतमध्ये घेऊन येतो आणि बेडवर झोपवतो. झोप थोडा वेळ, बरं वाटेल तुला. तो तिच्या शेजारी बसून तिच्या डोक्यावरून हात फिरवत असतो. इशिकाला काही वेळातच शांत झोप लागते.
ते बघून आदित्यला बरं वाटते. तो जॉनला फोन करून सांगतो तो आज ऑफिसला येणार नाही म्हणून आणि तो इशिकाच्या शेजारी बेडवर बसून त्याचे काम करत असतो. अधूनमधून तिच्याकडे पण पाहत असतो. इशिका का घाबरली असेल, कसली तिला भीती वाटत असेल, तिच्या बाबतीत काही वाईट तर होणार नसेल ना? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.